संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी बरोबर पार्टी केली, कुणी केली, कुठं झाली याबद्दल हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी पूर्ण माहिती देत आहे. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तीन महिन्यापूर्वी संतोष देशमुख हत्याकांडात मध्ये जो आरोपी होते आणि त्यांना जे पोलीस प्रशासनातील जे आरोपी होते किंवा जे अधिकारी होते, ज्या लोकांकडे तपास होता, मग ते राजेश पाटील असतील किंवा प्रशांत महाजन असतील, यांनी शासनाने या लोकांना निलंबित करण्यात आलं आहे व राजेश पाटील यांना सक्तीच्या रजेवर कर-, पाठवण्यात आलेलं आहे. परंतु ह्या लोकांचे कुणाबरोबर कुठं संबंध असतील हे काही सांगता येत नाही. तर आज धुळवंडीच्या किंवा रंगपंचमीच्या दिवशी राजेश पाटील आणि प्रशांत महाजन या लोकांनी जे काही संतोष देशमुख हत्याचं जे प्रकरण चालू आहे ते प्रकरण केस जिल्हा न्याय न्यायालयामध्ये चालू आहे. तर या लोकांनी जिल्हा न्यायालयाचे जे जजेस आहेत त्या जजेस बरोबरच आज पार्टी करण्याचं किंवा एन्जॉय करण्याचं काम या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलं आहे. आणि ही बातमी वाऱ्यासारखी प्रसार माध्यमावर आज व्हायरल झाली आहे. तर किती या लोकांबरोबर जजेस सारख्या उच्च पदावर बसलेल्या न्यायदेवतेने करायला पाहिजे का? तर नक्कीच नाही. कारण त्याचं असं आहे की जो न्यायदेवता असते त्या न्यायदेवतेला किंवा न्यायालयाला सर्व सर्वसाधारण किंवा जो काही सामाजिक कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये जाता येत नाही. काही शासनाने असा क्रायटेरिया दिलेला आहे की तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला गेला पाहिजेत, कोणत्या कार्यक्रमाला गेला नाही पाहिजेत. तर आज त्या जजेसनी रोडवर बसून या भ्रष्ट अधिकाऱ्यांबरोबर पार्टी करण्याचं काम केलं आहे. तर लवकरच या न्यायालय म्हणजे हा तपास काढून घेऊन दुसऱ्या न्यायदेवतेला या प्रकरणामध्ये हे प्रकरण वर्ग केलं पाहिजे आणि हे जे न्यायाधीश आहेत यांची त्वरित तडकाफडकी बदली केली पाहिजे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. आत्ताच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पण ट्विट करून सांगितलं आहे की हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि हे प्रकरण या न्यायालयात चालवायचं की नाही, मी आत वरी राज्यपालाला <clears throat> किंवा ह्या न्यायालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी पत्रव्यवहार करणार आहे. तर हीच मागणी सर्व समाजातून चर्चा होत आहे की एवढं मोठं प्रकरण गंभीर स्वरूपाचं असताना हे न्यायाधीश महाशय त्या निलंबित राजेश पाटील आणि प्रशांत महाजन यांच्या संग पार्ट्या, रंग खेळणे, सार्वजनिक ठिकाणी नाचणे हे कसं काय करू शकतात? तर लवकरच याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा करू. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि थांबतो.